नमस्कार, मी रवी जाधव. जाधव मळ्यात आत्ता संजू शेठ थोरात आले होते, तर त्यांना मी सांगितलं, आमची जरा अडचण सांगितली. आपला हा रस्ता आहे ना, तर इथनं वाहनं खूप स्पीडमध्ये येतात ते, तर स्पीड ब्रेकरची मी मागणी केली आहे त्यांच्याकडं. तर एक स्पीड ब्रेकर बसून द्या म्हणून त्यांना सांगितलेलं आहे. तर ते बोललेत 4 तारखेनंतर आपण 100% तुमचं काम करून देऊ, असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. तर त्यांनी अशी बरीच कामं केलेली आहेत, तर मग ते काम करतील ह्या उद्देशाने मी त्यांच्याकडे मागणी केली आहे.